बघा आपल्याला काय बघायचं आहे, पहिल्यांदा शेकडेवारी बघायची. तर शेकडेवारी म्हणजे काय तर तर कोणती पण गोष्ट आपल्याला दिली जाते ती पहिल्यांदा शंभरापैकी किती हे बघितलं जातं. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला जर दिली, म्हणजे उदाहरणार्थ बघा आपल्याला थोडक्यात आता आपले जे सगळे मार्क वगैरे असतात ते कुठं, तर समजूया आपल्याला सहाशे पैकी सहाशे पैकी किती पडले, चारशे चाळीस मार्क पडले, चारशे चाळीस मार्क मिळाले मिळाले तर किती टक्के मार्क मिळाले, किती टक्के किती टक्के मार्क मिळाले मार्क मिळाले. आता लक्षात ठेवायचं याच्यामध्ये आपण काय करतो रे, जी गोष्ट म्हणजेच पैकी आहे, किती पैकी रे, सहाशे पैकी, हा म्हणजे तुमचा काय होतो रे छेद. त्याच्यानंतर जी मिळालेली मार्क असतात ती कुठे दिली जातात रे, अंशात दिली जातात. उदाहरणार्थ बघा तुमच्या टेस्ट तपासल्या जातात, तर टेस्ट तपासल्यानंतर काय केलं जातं रे, तर वीस पैकी पंधरा मिळाली असं लिहितात ना, वीस पैकी पंधरा मिळाली. तसं सहाशे पैकी किती मिळाली, चारशे चाळीस मिळाली. आता ही सहाशे पैकी झाली, परंतु मला पाहिजे किती पैकी रे,
शंभर पैकी.
पाहिजे किती पैकी, मला शंभर पैकी पाहिजे. मग शंभर पैकी पाहिजे म्हटल्यानंतर याला काय केलं जातं, शंभर न गुणिले, म्हटल्यानंतर इथल्या दोन शून्य गेल्या, इथल्या दोन शून्य गेल्या. आता सहा न इथं भागू शकतोय आपण. आता सहा सहा सत्ते बेचाळीस, उरले किती रे दोन, साईन त्रिक अठरा, उरले किती दोन. आता हे साईन त्रिक अठरा साईन त्रिक अठरा असंच चालू राहील, म्हणजे इथं आपल्याला किती मिळेल रे, त्र्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के. बघा ही शेकडेवारी मिळते. आता या शेकडेवारीमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे उदाहरणार्थ बघा, जर तुम्ही असा विचार केला की शंभर टक्के शंभर टक्के याचा अर्थ काय असतो रे, जेवढं काय दिलेलं आहे ना तेवढा सगळा पूर्ण भाग काय असतो, पूर्ण भाग. पन्नास टक्के म्हणजे काय असेल ते निम्मा, म्हणजेच एक द्वितीयांश येतं आपल्याला. म्हणजे उदाहरणार्थ बघा तुम्हाला असं म्हटलं की सहाशे मार्कापैकी पन्नास टक्के मार्क मिळाले, अर्थ काय होणार याचा अर्थ तुम्हाला किती मार्क मिळालेले असणार आहेत, तीनशे मार्क मिळालेली असणार आहेत. ओके, त्यानंतर बघा पंचवीस टक्के म्हणजे काय होतं रे, एक चतुर्थांश म्हणजे एक छेद चार, म्हणजेच उदाहरणार्थ तुम्हाला सहाशे पैकी पंचवीस टक्के मार्क मिळाली, अर्थ काय असणार आहे रे, दीडशे मार्क मिळाली. आता सहाशे पैकी दीडशे अर्थ काय असतो, तर इथं लक्षात ठेवायचं हे पंचवीस छेद पंचवीस टक्के अर्थ काय येतो, तर लक्षात ठेवायचं मी इथं आता काही गोष्टी लिहितो. शंभर टक्के अर्थ काय झाला, शंभर भागिले शंभर, याचा अर्थ झाला पूर्ण भाग एक आहे का. त्यानंतर बघा पन्नास टक्केचा अर्थ काय होतो, तर तुम्हाला शंभर पैकी किती मिळाली, पन्नास मिळाली. म्हणजेच काय मिळालं बघा, हे शून्यला हे शून्य गेली, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, एक छेद दोन म्हणजे निम्मा भाग आला.
पंचवीस टक्केचा अर्थ काय होतो? पंचवीस छेद शंभर, म्हणजेच काय येणार रे? पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक शंभर, एक छेद चार पट. असंच तुम्ही काय म्हणू शकता, साडेबारा टक्के म्हणजे काय असणार आहे रे? एक अष्टांश, म्हणजे आठवा भाग. हा आपण काय म्हणतो रे? अर्धी भाकरी, ही पूर्ण भाकरी, अर्धी भाकरी, चतकोर भाकरी, बरोबर आहे, आणि ह्या चतकोर मधली आणि अर्धी, असं आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे सरासरी लक्षात ठेवायचं, ह्या गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. शंभर टक्के, पन्नास टक्के, पंचवीस टक्के, साडेबारा टक्के, अजून पण आपण सांगू शकतो सहा पॉईंट पंचवीस टक्के म्हणजे काय येणार रे? एक छेद सोळा असं आपल्याला बघायला मिळतात. हे आपले काही टक्केवारीचे पटकन काढण्याचे नियम आहेत. कोणते कोणते? शंभर टक्के म्हणजे एक, म्हणजे तुम्हाला किती पण देतात, पाचशे दिलं की शंभर टक्के म्हटलं की पाचशेच. त्यानंतर पन्नास टक्के, मग पाचशेचं पन्नास टक्के म्हटलं की अडीचशे. त्यानंतर पंचवीस टक्के, पाचशेचं पंचवीस टक्के म्हटलं की एकशे पंचवीस, बरोबर आहे का? अशा आपल्याला गोष्टी मिळत राहतील. तर हे शेकडेवारीमध्ये काही गोष्टी आपल्याला या पद्धतीने मिळतात. मग ह्या शेकडेवारीमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी काढलेल्या आहेत, याच्या अगोदर पण तुम्ही हे शिकलेला आहात. तर याच्यामध्ये आपण काय करूया की काही गणित विचारात घेऊया. उदाहरणार्थ बाराशेचे बाराशेचे पंधरा टक्के बरोबर किती असा प्रश्न केला मी. बाराशेचे पंधरा टक्के, पंधरा टक्के म्हणजे माहित आहे मला आता पंधरा छेद शंभर, बरोबर आहे. मग बाराशेचे काढायचं आहे तर लक्षात ठेवायचं, इथं काय करणार मी डायरेक्ट बाराशे गुणिले पंधरा छेद शंभर, म्हणजे इथल्या दोन शून्य गेल्या, इथल्या दोन शून्य गेल्या, हा किती होणार आहे एकशे ऐंशी होईल ना, पंधरा दोन्ही तीस होते आणि ते दीडशे, एकशे ऐंशी असं आपल्याला मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं आठशे पंचवीस चे चार टक्के काढा, आठशे पंचवीस चे चार टक्के, आठशे पंचवीस चे चार टक्के काय मिळणार आपल्याला रे बोला, आठशे पंचवीस गुणिले चार छेद शंभर म्हणजे इथे काय होणार चार पंचवीसशे, बरोबर आहे, पंचवीस चौक शंभर. आता पंचवीस एके पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर ब्याऐंशी मधनं पंच्याहत्तर गेले, राहिले किती सतरा, ब्याऐंशी मधून पंच्याहत्तर गेल्यानंतर सतराच राहणार ना, बघा मला काय माहित नाही किती राहणार, सात राहणार.
सात.
हा काय मिळणार आपल्याला पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे किती मिळणार आपल्याला तेहतीस टक्के, बरोबर आहे, तेहतीस मिळणार. कधी आठशे पंचवीस चे चार टक्के म्हणजे किती येणार तेहतीस बघायला मिळणार. त्याच्यानंतर असं पण असू शकतं बघा, उदाहरणार्थ पंधराशे वीस चे पंधराशे वीस चे बारा पूर्णांक एक छेद दोन टक्के. आता बारा पूर्णांक एक छेद दोन टक्के म्हणजे किती रे साडेबारा टक्के, बरोबर आहे. बघा पाहिजे तर आपण हे करू शकतोय कसं, हा मला पहिल्यांदा हे बारा पूर्णांक एक छेद दोन कसं लिहितं लिहिलं जातं, बारा पूर्णांक एक छेद दोन काय करायचं असतं, यांना इथं गुणायचं आणि ह्याच्यात हे मिळवायचं म्हणजे किती येणार बारा दोन्ही चोवीस ने एक पंचवीस, पंचवीस भागिले दोन. आता भाग देऊया आपण, बे के बे, हम्म त्याच्यानंतर काय राहणार बे दुनी चार, राहिले किती एक शिल्लक आणि बे पंचे दहा, म्हणजे हे लक्षात ठेवायचं थोडक्यात थोडक्यात किती आहे साडेबारा टक्के. आणि मी मगाशीच बोललोय साडेबारा टक्के म्हणजे काय असते, पंधराशेचे काय येणार बारा पॉईंट पाच टक्के. म्हणजेच काय असतंय तोंडी पटाक्कन आपल्याला पंधराशेचे बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे किती, एक छेद आठ आहे ना. इथं आहे बघा एक छेद आठ, बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे काय येतंय एक छेद आठ. म्हणजे इथं तुम्हाला आता हे करत बसावं लागणार नाही, काय बारा पॉईंट पाच घ्या भागिले शंभर करा, ह्या करा त्या करा, काय करायची गरज नाही. हे तुम्हाला पटकन आलं पाहिजे. मग आता इथं आठ न भाग द्या, आठ एके आठ, उरले किती बघा रे सात ना, आणि नऊ आठ बहात्तर म्हणजे नऊ, आणि हे शून्य म्हणजेच किती येणार एकशे नव्वद, एकशे नव्वद. असं आपल्याला काय मिळतं, ही टक्केवारी बघायला मिळते. त्याच्यानंतर बघा तुम्हाला असा पण प्रश्न याच्यामध्ये आहे, तो म्हणजे कोणता, चोवीसशे पैकी चोवीसशे पैकी एकशे चव्वेचाळीस बरोबर किती टक्के. आत्ताच हे आपण वरती पण सोडवलंय. अर्थ काय झाला रे, चोवीसशे पैकी एकशे चव्वेचाळीस, अर्थ काय, आपण मार्कांवरतीच घ्यायचं. चोवीसशे पैकी मला एकशे चव्वेचाळीस मार्क पडले, कसं लिहायचं लिहायचं एकशे चव्वेचाळीस भागिले चोवीसशे, चोवीसशे पैकी एकशे चव्वेचाळीस, ह्याला गुणिले किती करायचं शंभर, कारण टक्के काढायचं आपल्याला. म्हटल्यानंतर काय येणार, इथल्या दोन शून्य इथल्या दोन शून्य गेल्या. आता काय ना चोवीस चोवीस सक्क चव्वेचाळीसशे, किती येतं सहा, म्हणजे सहा टक्के झाले. किती झाले सहा टक्के. डोक्यात आलं का बघा, पाठ पाहिजेत, पाडे पाठ पाहिजेत, पाडे पाठ नाही हे मला पण माहित आहे. जरा काठी घ्यावी लागणार आहे, ती घेतोच मी कधी ती घ्यायची त्यावेळी. अचानकपणे ते कुठला तरी पाडा म्हणायला लावणार आणि मग त्यावेळी म्हणजे पळता भुई थोडी होणार आहे. त्यानंतर बघा पाचशे पन्नास पैकी पाचशे पन्नास पैकी चव्वेचाळीस बरोबर किती टक्के. हा लक्ष द्या, पाचशे पन्नास पैकी चव्वेचाळीस बरोबर किती टक्के असं विचारलेलं आहे. काय करायचं रे, आपण मार्क लक्षात ठेवायचे. पाचशे पन्नास पैकी किती चव्वेचाळीस, काढायला काय सांगितलंय टक्के ना, याला गुणिले शंभर, इथले एक शून्य इथले एक शून्य गेली, इथं पाच न भाग बसतोय बघा, पाच दुनी दहा आणि इथं अकरा, बरोबर आहे का, अकरा चौक चव्वेचाळीस, चार दुनी आठ, आठ टक्के, चार दुनी आठ टक्के असे आपल्याला काय मिळतात, ह्या गोष्टी बघायला मिळतात. त्याच्यानंतर बघा आपल्याला असं पण देऊ शकतात, अं, त्यानंतर अजून काढूया आपण पाच हजार पैकी पाच हजार पैकी सातशे पन्नास बरोबर किती टक्के सांगा, किती टक्के. हा कसं काढायचं, पाच हजार पैकी किती आले सातशे पन्नास गुणिले काय करणार शंभर, इथल्या दोन शून्य इथल्या दोन शून्य गेल्या, हा त्यानंतर ही एक शून्य आणि ही एक शून्य गेली, पाच गुणिले पंधरा म्हणजे किती येणार पंधरा टक्के. ओके, त्यानंतर बघा आपल्याला पुढला प्रकार जो असू शकतो तो या पद्धतीचा. उदाहरणार्थ पुढला प्रकार मिळतो तो म्हणजेच काय, यक्स चे सात टक्के. हे मला वाटतं तुमचं अगोदर झालेलं आहे, मी फक्त एक रिव्हिजन म्हणून घ्यायला लागलोय, लक्षात ठेवा. हे सातवी मध्ये मला वाटतंय तुमचं आहे या गोष्टी. तर यक्स चे सात टक्के बरोबर बघा, यक्स चे सात टक्के बरोबर एकशे सव्वीस, तर यक्स बरोबर किती असं विचारलं जातंय. मग आता यक्स चे सात टक्के बरोबर एकशे सव्वीस मांडणार कसं सांगा रे, यक्स गुणिले सात छेद शंभर बरोबर किती येणार, एकशे सव्वीस. आता बघा हे शंभर इथं भागिले, इकडे गेल्यानंतर काय होणार गुणिले, आणि सात गुणिले इकडे गेल्यानंतर काय होणार भागिले, म्हणजे यक्स बरोबर काय येणार एकशे सव्वीस गुणिले शंभर भागिले सात. काय भाग जातोय का बघा, सात एके सात, उरले किती रे पाच उरले ना, आणि सात आठी छप्पन, आणि अठरा गुणिले शंभर म्हणजे किती येणार अठराशे. यक्स ची किंमत किती येणार अठराशे आपल्याला मिळेल. ओके, त्यानंतर बघा आपल्याला असंच आणि एखादं गणित बघूया. बघा यम चे यम चे अठरा टक्के, यम चे अठरा टक्के बरोबर चारशे पन्नास, तर यम बरोबर किती, यम बरोबर किती काय होणार रे, परत कसं मांडणार, यम गुणिले अठरा टक्के म्हणजे काय येणार अठरा छेद शंभर बरोबर किती येणार चारशे पन्नास. हे इथं भागिले इकडे गेल्यानंतर गुणिले होणार, आणि अठरा गुणिले इकडे गेल्यानंतर काय होणार भागिले. यम बरोबर काय लिहिणार चारशे पन्नास गुणिले शंभर भागिले अठरा. हा अठराचा भाग जातोय का बघा कुठं, नऊ न घालूया, नऊ दुनी अठरा आणि नवा पाचा पंचेचाळीस, इथं पन्नास झालं का, आणि इथं बे पंचवीसशे, आणि डायरेक्ट काय होणार इथं आपल्याला पंचवीस गुणिले शंभर पंचवीसशे. हे भाग कसं घालवते लक्षात येते ना, नाहीतर इथं घोळ होतील सगळे. तर आपल्याला यम बरोबर किती मिळालं, किंवा डायरेक्ट अठरानं पण घालवू शकताय तुम्ही, काय असं नाही आहे. अठरा दुनी छत्तीस होणार, आणि इथं किती शिल्लक राहणार, अठरा दुनी छत्तीस गेले तर राहिले किती रे नऊ, आणि अठरा पंचे नव्वद, पंचवीसच येते. ठीक आहे, असं पण करू शकताय तुम्ही. चारशे पन्नास गुणिले शंभर भागिले अठरा. काही वेळेला आपल्याला अठराचा पाडा येत नसतो म्हणून आपण नऊ नऊचा पाडा घेतला. ठीक आहे, तर इथं अठरा एके अठरा, अठरा दुनी छत्तीस, त्याच्यानंतर इथं आपल्याला काय शिल्लक राहणार नऊ, आणि अठरा पंचे नव्वद, पंचवीस गुणिले शंभर किती येणार पंचवीसशे येणार. बघा या पद्धतीने आपल्याला गणित मिळू शकतं. त्याच्यानंतर आपल्याला असं पण असू शकतं उदाहरणार्थ, आणि एखादं गणित ह्या पद्धतीचंच घेऊया. यक्स चे वीस टक्के बरोबर यक्स चे वीस टक्के बरोबर एकशे ऐंशी, तर यक्स बरोबर किती, यक्स बरोबर किती सांगा, कशा पद्धतीने करायचं, यक्स हा गुणिले वीस छेद शंभर बरोबर एकशे ऐंशी.
यक्ष वीस छेद शंभर बरोबर एकशे ऐंशी.
इथंच बघा काही जात आहेत ते घालून टाकायला लागली गोष्ट. आणि इथं बे पंचे दहा, आणि हे पाच भागिले इकडे गेल्यानंतर काय होणार गुणिले, यक्स बरोबर काय येणार एकशे ऐंशी गुणिले पाच, अठरा पंचे नव्वद, नऊशे. यक्स ची किंमत किती येणार नऊशे. हे फास्ट आलं पाहिजे, किंवा तुम्ही रेग्युलर जाणार असाल रेग्युलर करा. काय करणार सांगा, इथं हे इथं आपल्याला यक्स आहे तसं ना, आणि हे एकशे ऐंशी, त्यानंतर गुणिले काय होणार शंभर, भागिले काय होणार वीस, इथली शून्य गेली इथली शून्य गेली, बे नव्वे अठरा नव्वद झालं, नव्वद गुणिले दहा किती ना नऊशे. या पद्धतीनं पण तुम्ही जाऊ शकताय, काही फरक पडत नाही. त्यानंतर बघा असं पण असेल उदाहरणार्थ पंधराशे चे चाळीस टक्के बरोबर यक्स चे आठ टक्के, तर यक्स बरोबर किती? काही वेगळं नाही, तेच आहे, फक्त वेगवेगळ्या गणितांमध्ये मांडलं जात आहे. आता पंधराशे चे चाळीस टक्के कसं लिहायचं रे?
पंधराशे गुणिले चाळीस
पंधराशे गुणिले चाळीस छेद शंभर बरोबर यक्स आहे तसं, यक्स चे आठ टक्के कसं लिहायचं? यक्स गुणिले आठ छेद शंभर. ठीक आहे, आता बघा इथं धडाधड घालवायचं, शंभरला शंभर गेलं का, हे शंभर इथं भागिले ना, इकडे आल्यानंतर गुणिले होणार आणि शंभरला शंभर निघून जाणार. आता बघा ह्यानं ह्यानं काय करायचं, डायरेक्ट इथं भाग द्यायचा आहे. खरं जम, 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 जमत नसेल तर काय करा, हे आठ इथं गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर भागिले, आणि यक्स बरोबर काय होणार आहे पंधराशे गुणिले चाळीस भागिले आठ, आठा पंचा चाळीस आणि पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि त्याच्यावरती दोन शून्य, यक्स बरोबर किती येणार, एवढी किंमत येणार. बघा या पद्धतीचं अजून एखादं गणित आपल्याला इथं एकशे ऐंशी चे पस्तीस टक्के बरोबर यक्स चे पाच टक्के, तर यक्स बरोबर किती? काय विचारलंय, एकशे ऐंशी चे पस्तीस टक्के आणि आपल्याला काय मिळालंय तर यक्स चे पाच टक्के, तर यक्स बरोबर किती, काय मिळणार रे, कसं लिहायचं बोला, एकशे ऐंशी गुणिले पस्तीस छेद शंभर बरोबर यक्स गुणिले पाच छेद शंभर.
एकशे ऐंशी गुणिले पस्तीस
काय बघायचं नाही, शंभरला शंभर गेलं आणि पाच सात ते पस्तीस, इथनं डायरेक्ट असंच भाग घालवायचा, काय प्रश्न येत नाही.
पाच सत्ते
किंवा तुम्ही इथे पाच गुणिले ना, इकडे आल्यावर भागिले होणार आणि पाच साते पस्तीस, मग अठरा सत्ते मला येत नाही किती, एकशे सव्वीस आणि त्याच्यावरती शून्य, एकशे किंमत आपल्याला मिळाली. बघा ह्या पहिल्यांदा साध्या साध्या पहिल्या क्रिया आहेत आणि ज्यांचा वापर आपल्याला पुढल्या चॅप्टर मध्ये करायचा आहे तो म्हणजेच आपला सूट आणि कमिशन. कोणता चॅप्टर आहे? सूट आणि कमिशन. त्याच्यामध्ये तुम्हाला शेकडेवारी आलीच पाहिजे आणि म्हणूनच मी हे शेकडेवारीचं थोडं जरासं काय केलंय, रिव्हिजन घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. लक्षात आल्या ह्या गोष्टी? साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या सातवीमध्ये तुम्ही शिकलाय.